विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा आजचा दुसरा दिवस. मुंब्रा रेल्वे अपघाताचा मुद्दा लक्षवेधीच्या माध्यमातून विधानसभेत मांडला जाण्याची शक्यता. विरोधक रेल्वे सुरक्षेच्या मुद्द्यावर सरकारला धारेवर धरण्याची शक्यता. पावसाळी अधिवेशनामध्ये सत्तावन्न हजार पाचशे नऊ कोटींच्या पुरवणी मागण्या सादर. मुंबई मेट्रो प्रकल्पासाठी दोन हजार दोनशे चाळीस कोटींची तरतूद. संजय गांधी निराधार योजनेसाठी एक हजार पाचशे कोटी रुपये. मनसे आणि ठाकरेंची शिवसेना पाच जुलैला एकत्र विजय मेळावा. हिंदीचा जी आर रद्द केल्यानंतर ठाकरे बंधू पाच तारखेच्या आंदोलनाऐवजी विजय मेळावा घेणार. पक्षीय झेंडा बाजूला सारून हा विजय मेळावा असणार. पाच जुलैच्या मोर्चाबाबत ठाकरेंच्या शिवसेनेकडून एक्सपोस्ट. मराठीचा विजयी मेळावा, ठाकरे येत आहेत, उद्धव ठाकरे यांच्याकडून सूचक पोस्ट. तर माझा ट्रेलर मी लॉन्च केला, पिक्चर अभी बाकी है. येरे येरे पावसा या मराठी चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्च दरम्यान राज ठाकरे यांचं वक्तव्य. ठाकरेंच्या शिवसेना आणि मनसेच्या नेत्यांच्या गुप्त बैठकांचं सत्र सुरू. संजय राऊत यांच्यासोबत मनसेचे नेते बाळा नांदगावकर आणि अभिजित पानसे यांची एका हॉटेलमध्ये गुप्त बैठक. ठाकरे बंधू शैक्षणिक हत्या करून तांडव करायला निघाल्यात. पाच जुलै रोजी होणाऱ्या ठाकरे बंधूंच्या मेळाव्यावरून गुणरत्न सदावर्ते यांची टीका. मंत्री गिरीश महाजन आणि उद्धव ठाकरे यांनी एकमेकांकडे बघणं टाळलं. अंबादास दानवे यांच्या कार्यालयातून आझाद मैदानाकडे जात असताना विधानभवनाच्या गॅलरीमध्ये दोनही नेते आमनेसामने, मात्र बघणं मात्र टाळलं. उद्धव ठाकरे यांनी हिंदी भाषेबद्दल बोलणं म्हणजे चोराच्या उलटा बोंबा, गिरीश महाजन यांची टीका. पंचवीस वर्ष बीएमसीमध्ये सत्ता आहे, मराठी तरुणांची माथी भडकवण्यापलीकडे त्यांनी नेमकं काय केलं, महाजन यांचा सवाल. हिंदीच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे यांची फटकेबाजी. मार्क पडले शंभर, कमळी आमची एक नंबर, उद्धव ठाकरे यांची टीका. कमळी कोणत्या शाळेत शिकली याची उत्सुकता, ठाकरेंचा टोला. अनिल परब, संजय शिरसाट, अदिती तटकरे, उदय सामंत यांचा एकाच लिफ्टमध्ये प्रवास. अनिल परब आणि संजय शिरसाट यांच्यात हस्तांदोलन. ठाकरेंच्या शिवसेनेच्या आमदारांनी घेतली विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट. पक्ष कार्यालय अद्याप मिळालं नसल्यानं घेतली भेट. तातडीनं पक्ष कार्यालयासाठी जागा उपलब्ध करून देण्याची केली मागणी. ठाकरेंच्या सेनेचे मुख्य प्रतोद सुनील प्रभू यांच्याकडून व्हीप जारी. विधिमंडळात चर्चा आणि मतदान होणार असल्यानं काढला व्हीप. मुंबई महापालिका निवडणुका काँग्रेस स्वबळावर लढण्याची शक्यता. काँग्रेस ठाकरेंसोबत आघाडी करणार नाही, विश्वसनीय नेत्यांची माहिती. पुणे महापालिका निवडणुका होईपर्यंत स्थानिक कार्यकारिणी न बदलण्याचा अजित पवार यांचा निर्णय. पदाधिकाऱ्यांच्या निवडीमध्ये बदल नाहीत, पदाधिकाऱ्यांना निवडणुकीच्या तयारीला लागण्याचे आदेश.
केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांची खासदार सुप्रिया सुळे यांना महायुतीमध्ये येण्याची साथ. भविष्यात सुप्रिया सुळे आमच्यासोबत येतील अशी अपेक्षा, आठवले यांचं वक्तव्य. उत्तर महाराष्ट्रातील दोन माजी आमदार भाजपमध्ये प्रवेश करणार. धुळ्याचे माजी आमदार कुणाल पाटील आणि अपूर्व हिरे भाजपचा झेंडा हाती घेणार. येत्या दोन दिवसात हे दोनही माजी आमदार भाजपात जाणार. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या बॅनरवर बबन गीते यांचे फोटो. राजेंद्र मस्के यांच्या वाढदिवसानिमित्त लावण्यात आले बॅनर. बापू आंधळे खून प्रकरणातील गीते आरोपी. शक्तीपीठ महामार्गाच्या सर्वेक्षणाला विरोध करण्यासाठी आज विविध ठिकाणी आंदोलन. सांगलीमध्ये चक्काजाम तर कोल्हापूरमध्ये राजू शेट्टी, सतेज पाटील रस्त्यावर उतरणार. शक्तीपीठ महामार्ग विरोधात आज महामार्ग रोको आंदोलन. पुणे बंगळुरू महामार्गावर होणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर वाहतुकीमध्ये बदल. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगास अवर्ग पर्यटन स्थळाचा दर्जा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सोशल मीडियाच्या माध्यमातून पोस्ट करत माहिती. अधिवेशनाच्या ओळखपत्रावरून अशोक स्तंभ गायब. ओळखपत्रावर अशोक स्तंभ नसल्यानं विरोधकांचा संताप. चौकशी करून कारवाई करण्याची रामदास आठवले यांची मागणी. आजपासून देशभरात पाच नवे बदल लागू. रेल्वे तिकिटापासून क्रेडिट कार्डवरील शुल्क वाढीचा निर्णय. बँकमध्ये सुद्धा नवीन शुल्क लागू. नागरिकांच्या खिशावर आणि स्वयंपाकघरात होणार परिणाम. घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती कमी होण्याची शक्यता. चौदा किलोच्या घरगुती सिलेंडरची किंमत कमी होण्याची अपेक्षा. एसटी बसच्या प्रवाशांना दिलासा. आगाऊ आरक्षण करणाऱ्या प्रवाशांना तिकीट दरात पंधरा टक्के सवलत. आजपासून सवलत लागू होणार. दिवाळी आणि उन्हाळी सुट्टीमध्ये लाभ मिळणार नाही. तर आजपासून रेल्वेच्या तिकीट दरामध्ये वाढ. मेल आणि एक्सप्रेस गाड्यांच्या नॉन एसी क्लाससाठी प्रति किलोमीटर एक पैसा तर एसी क्लाससाठी प्रति किलोमीटर दोन पैसे भाडेवाढ. रेल्वेच्या तात्काळ तिकीट बुकिंगसाठी आधार आवश्यक. आधार किंवा डिजीलॉकरशी संलग्न असलेल्या इतर सरकारी ओळखपत्रांद्वारे पडताळणी केली जाणार. एचडीएफसी बँक एक जुलैपासून विशिष्ट प्रकारच्या डिजिटल व्यवहारांवर सेवा शुल्क आकारणार. क्रेडिट कार्डनं भाडे भरणं आणि दहा हजारांवरील गेमिंग व्यवहारांवर एक टक्का शुल्क. आयसीआयसीआय बँक एक जुलैपासून एटीएम आणि I am P S व्यवहारांवर नवीन शुल्क लागू करणार. महानगरांमध्ये पाच आणि नॉन मेट्रोमध्ये तीन वेळा मोफत पैसे काढल्यानंतर तेवीस रुपये शुल्क भरावं लागणार. पॅन कार्डसाठी आधार पडताळणी आवश्यक. आधार पडताळणीशिवाय पॅन कार्ड मिळवणं अशक्य. मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा इतर ओळखपत्र वापरण्याची मुभा आता संपुष्टात. राज्यातील हॉटेल आणि बार व्यावसायिक आंदोलनाच्या पवित्र्यात आधीच अनेक शुल्क वाढवली असताना आता मद्य दरवाढीला विरोध. दरवाढ रद्द न केल्यास आंदोलन करण्याचा इशारा.
कल्याण डोंबिवलीसाठी वितरित करण्यात येणारा पाणीपुरवठा आज बंद राहणार. सकाळी नऊ ते चार दरम्यान दुरुस्तीच्या कामामुळे पाणीपुरवठा बंद असणार. अमरावती जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस लघु प्रकल्पांपैकी सत्तावीस लघु प्रकल्प कोरडे. जिल्ह्यातील धरणांमध्ये चाळीस टक्केच जलसाठा शिल्लक. जिल्ह्याला दमदार पावसाची प्रतीक्षा. मीरा रोड परिसरामध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांकडून परप्रांतीयाला चोप. मराठी भाषा बोलण्यास नकार दिल्यानं मनसेकडून मारहाण. हिंदी सक्तीचा प्रश्न ताजा असतानाच मनसेकडून खळखट्याक सुरू. ठाण्यामध्ये मोबाईल दुकानामध्ये रिचार्ज घेण्यासाठी गेलेल्या मराठी ग्राहकाचा दुकानदाराशी वाद. वादानंतर ग्राहकाला दुकान मालक आणि कर्मचाऱ्यांकडून बेदम मारहाण. संभाजीनगरच्या बाल सुधारगृहातून नऊ अल्पवयीन मुलींनी काढला पळ. जालना रोडवर दामिनी पथकानं पाठलाग करून सात मुलींना पकडलं. दोन मुली अद्यापही फरार. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडून मुंबई गोवा महामार्गाची पाहणी. रत्नागिरी जिल्ह्यातील बावनदी, वांद्री, संगमेश्वर या ठिकाणी केली पाहणी. शहापूर तालुक्यातील दापूरपाड्यात रस्ताच नाही. रस्ताच नसल्यानं गावातील वृद्ध व्यक्तीला डोलीतून दहा किलोमीटर पायी प्रवास करत नेलं रुग्णालयात. जुलै महिन्यात चांगला पाऊस पडणार. आजपासून चार दिवस एकोणतीस जिल्ह्यांना पावसाचा इशारा. कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भात जूनमध्ये कमी पाऊस. मराठवाड्यात आजपासून पाच दिवस मेघगर्जनेसह मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज, तर चार ते दहा जुलै दरम्यान पाऊस सरासरीपेक्षा जास्त राहणार. साताऱ्याच्या कास बामणोली परिसरातील पावसाळी पर्यटन बहरलं. कास तलाव पूर्ण क्षमतेनं भरला. सांडव्यावरून वाहणाऱ्या पाण्यामुळे पर्यटकांची मोठ्या प्रमाणात हजेरी. जालन्यामध्ये रिमझिम पावसाची हजेरी. पावसाच्या आगमनानं वातावरणामध्ये गारवा निर्माण. पावसामुळे शेती पिकांना नवसंजीवनी. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. तर Bhandara त पावसाची हजेरी. जोरदार पावसानं झोडपल्यानं जिल्ह्यातील पेरणी खोळंबली. वैनगंगा नदीच्या पुलावर पाणी साचल्यानं नागरिकांची एकच तारंबळ. मागील आठवड्यात झालेल्या जोरदार पावसामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ. पंचगंगा नदी घाट परिसरात पुराच्या पाण्यामुळे चिखलाचं साम्राज्य. Latur जिल्ह्यातील जवळगा ग्रामस्थांचं देवाला पावसासाठी साकडं. गावातील श्री रामलिंगेश्वर मंदिरात विशेष पूजा. पूजेनंतर महाप्रसादाचा कार्यक्रम. संभाजीनगर ते पैठण रोडवर अतिक्रमण विरोधी कारवाई. जालना रोडवरील एक हजार पेक्षा अधिक अतिक्रमण हटवली. जालन्यामध्ये गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात ख्रिश्चन समाजाचा मोर्चा. पडळकरांचा राजीनामा घेण्याची मागणी. पडळकरांनी ख्रिश्चन धर्मगुरूंविषयी केलं होतं वादग्रस्त वक्तव्य.
मालेगाव बाजार समितीमध्ये व्यापाऱ्यांनी पुकारला बेमुदत संप. सभापती आणि व्यापाऱ्यांमध्ये झालेल्या बैठकीमध्ये सभापतींनी शिवीगाळ केल्याचा आरोप. सभापती माफी मागत नाहीत तोपर्यंत बंद करण्याचा इशारा. अमरावतीमध्ये कृषी अधीक्षकांच्या अंगावर फेकलं कपाशीचं बियाणं. युवा स्वाभिमान पक्षाच्या कार्यकर्त्यांनी फेकली बियाणं. बोगस बियाणं शेतकऱ्यांना विकल्याचा आरोप. बीडच्या परळीमध्ये शेतकऱ्याचा आत्मदहनाचा प्रयत्न. शेताला रस्ता देत नसल्यामुळे आत्मदहन करण्याचा प्रयत्न. तहसीलदारांकडे तक्रार करूनही रस्ता अद्याप मिळाला नसल्याचा आरोप. सोलापूरचे माजी महापौर मनोहर सपाटे यांचं विनयभंग प्रकरण लोकांसमोर आणणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल. लैंगिकदृष्ट्या वर्तन असलेले व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल केल्याचा पोलिसांचा आरोप. कोल्हापुरातल्या कनेरेवाडीमध्ये भीषण अपघात. अपघातात दोन बसच्यामध्ये ओमनी चक्काचूर. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर घडली घटना. जालन्यामध्ये टिप्परच्या धडकेत दुचाकीस्वाराचा मृत्यू. खडी वाहतूक करणारा टिप्पर पोलिसांनी घेतला ताब्यात. जिल्हा न्यायालयासमोर घडली घटना. कर्नाटकमधील राष्ट्रीय महामार्ग बिदनगेरे बायपासजवळ चारचाकी वाहन आणि कारची धडक. अपघातात एकाच कुटुंबियातील चार जणांचा मृत्यू. साताऱ्याच्या रांजणीमध्ये बिबट्याच्या बिबट्याचा कुत्र्यावर हल्ला. या घटनेनंतर नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. वन विभागानं नागरिकांना सतर्क राहण्याचं केलं आवाहन. तर Bhandara तील लाखणीमध्ये बिनविषारी डुरक्या घोणस सापानं दिला चौदा पिल्लांना जन्म. सर्पमित्राच्या सहाय्यानं साप आणि पिल्लांची सुखरूप सुटका. Nanded च्या मालेगाव शहरात घरगुती गॅस सिलेंडरचा स्फोट. स्फोटात संसार उपयोगी साहित्य जळून खाक, जीवितहानी नाही. अकोल्याच्या बाळापूर शहरातल्या मन नदीच्या पात्रात एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळला. पोलिसांकडून मृत्यू प्रकरणी शोध सुरू. अकोल्यातील सिटी कोतवाली पोलिसांनी दुचाकी चोरांच्या आवळल्या मुसक्या. आरोपींकडून एकूण एक लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. Nagpur आत ई रिक्षा आणि दुचाकी चोरी करणाऱ्या आरोपीला अटक. एक लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. पाचपावली परिसरातून चोरली होती ई रिक्षा. दौंडच्या स्वामी चिंचोलीमध्ये कोयत्याचा धाक दाखवून अल्पवयीन मुलीवर अत्याचार. दौंड पोलिसात गुन्हा दाखल. जालन्यामध्ये शेतीच्या वादातून एकाची दगडानं ठेचून हत्या. आरोपी विरोधात गुन्हा दाखल. शेतातील बांधावरून झाला होता वाद. वर्ध्यामध्ये लग्नास नकार दिल्यानं संतापलेल्या प्रियकराकडून तरुणीवर कटरनं हल्ला. जखमी तरुणीवर सावंगी रुग्णालयात उपचार सुरू. Gondia च्या दासगावात विधवा महिलेचा संशयास्पद मृत्यू. पोलिसांनी खड्ड्यामध्ये पुरलेला मृतदेह काढला बाहेर. मृतक महिलेचा पतीचे एक वर्षापूर्वी झाला होता मृत्यू. उद्यापासून पंतप्रधान मोदींचा पाच देशांचा परदेश दौरा. दोन ते नऊ जुलै दरम्यान मोदी परदेश दौऱ्यावर. मोदींच्या आतापर्यंतच्या कार्यकाळातील सर्वात मोठा दौरा.
उत्तर भारताला तुफान पावसानं झोडपलं. हिमाचल प्रदेशमधील अनेक नद्यांना पूर, मंडीमध्ये पुरानं मोठं नुकसान. उत्तराखंडच्या बागेश्वरमधील शरयू नदीला पूर. दानपूर, कपकोट, लोहारखेत, शमा, सौंग भागात मुसळधार पाऊस झाल्यानं नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ. हिमाचल प्रदेशच्या डोंगराळ भागात मागील चोवीस तासांपासून मुसळधार पाऊस. हिमाचलच्या सोलनमध्ये भूस्खलन होऊन डोंगराचा मोठा भाग रस्त्यावर भूस्खलन झाल्यामुळे रस्त्यावरची वाहतूक ठप्प. तर उत्तर प्रदेशमधल्या मिर्झापूरमध्ये मुसळधार पाऊस, पुरामुळे एक ट्रक नदीच्या मधोमध अडकला. स्थानिकांनी दोरीच्या मदतीनं ट्रक चालक आणि वाहक या दोघांनाही वाचवलं. अनेक तास हे दोघे पुरामध्ये अडकलेले होते. तेलंगणाच्या पसू मैलाराम औद्योगिक क्षेत्रातील केमिकल फॅक्टरीमध्ये स्फोट. या स्फोटात बारा कामगारांचा मृत्यू, पस्तीस लोक गंभीर जखमी.